ठिकाणी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याच्या या ठिकाणी बैठक ठेवली आहे. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र संघटक सचिव असणारे संजयजी घोडके, त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असणारे सुरेखाताई महात्मे सर, हे सर्व लोक आले असून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आढावा बैठकीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तरी तोपर्यंत आपण आपला कार्यक्रम सुरू करू आहे. संघटन महासचिव, महाराष्ट्र प्रदेश, गुड्डू पठाणजी अल्पसंख्याक अध्यक्ष हे सुद्धा आलेले आहेत. अंकुश धाराळ युवक जिल्हाध्यक्ष हे सुद्धा, यांचे सुद्धा आगमन झालेले आहे. तरी परतवाडा शहर कार्याध्यक्ष मनीष जयचंद शहारे. तालुका उपाध्यक्ष अचलपूर माननीय गुड्डू भाई अब्दुल नाही अब्दुल गफूर.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे असणारे आमचे निखिल दादा ठाकरे आहेत. निखिल दादा, लवकरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत का? तेच ते चेहरे ठेवता का पोट्टे पाट्टे आनंद जराशे जवान का हे सोबतच ठेवता बाबा? लय जण आशेन फोन राहील ना.
नवीन जुन्याची सागण घालून आणि युवकांना जास्तीत जास्त संधी देऊन युवक जे तयार करतोय आपण आता, पुढची पिढी पक्षाची जी बेसला काम करणारी पिढी युवकांची असते आणि युवक संघटना बनवायचं, निवडणुकीची तयारी करायची, बूथ कमिटी बांधायची, याद्या याद्या छाटायच्या, हे सगळं काम युवक करतात आणि युवकांनाच प्रतिनिधित्व देण्याबद्दल पक्षाचं आमचं वरिष्ठ नेतृत्व सन्मान्य अजितदादा, आमचे खोडके साहेब, सुरेखाताई हे सगळेजण युवकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व देण्याबद्दल आम्ही इच्छुक पण आहोत. फक्त गरज या गोष्टीची आहे की ज्या ठिकाणी ज्याचं मेरिट आहे त्या ठिकाणी त्या युवकाला संधी दिली गेली पाहिजे, ही आमची इच्छा मनापासून आहे. त्यानुसार प्रत्येक युवकांनी त्याप्रमाणे तयारी करावी आणि आपलं प्राबल्य त्या मतदारसंघामध्ये किंवा त्या प्रभागामध्ये दाखवून द्यावं, त्याकरता आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू आणि त्यांना जास्तीत जास्त चान्स कसा मिळेल, पण त्याकरता युवकांनी पण सुद्धा समोर येण्याचे गरजेचं आहे.
जुने नवे जुने करून आपल्या निवडणूक लढवायची असते. आपण नवीनच घ्यायचे, जुनेच घ्यायचे या भानगडीत न पडता हे यांची सांगड कशी घालता येईल. मग समजा आता प्रभागामध्ये जर एक युवक एक मुरब्बी याप्रमाणे आपण बसवलं, पंचायत समितीला एक मुरब्बी घेतला, जिल्हा परिषदला युवक घेतला किंवा पंचायत समितीला युवक घेतला, जिल्हा परिषदला मुरब्बी घेतला, अशी सांगड घालून निवडणूक लढवायची असते. कारण की शेवटी अनुभव महत्त्वाचा असतो निवडणूक लढताना आणि युवकांकडे अनुभवाची जेव्हा कमतरता पडते तेव्हा मुरब्बी लोक त्यांना घेऊन चालतात. त्याकरता नव्या जुन्या सांगड घालून आम्ही निवडणूक लढवायचा प्रयत्न करू.
तर माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्या सुरेखाताई. सुरेखाताई, स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणूक आणि या टाइमल्यामुळे तिन्ही दिग्गज जे आपले अमरावतीला एकत्र दिसले आणि विशेष म्हणजे तरुण दिसले. कुछ तो नया होने वाला है वाटते यावेळेस.
नहीं, नया होने वाला है नहीं, पुराना ही सब कुछ है. मगर इस बार मीटिंग जी आपली झाली त्याच्यामध्ये आता संघटन सचिव म्हणून जबाबदारी संजय भाऊला महाराष्ट्राची दिली, त्याच्यामुळे त्यांची ती जबाबदारीच आहे मीटिंग घेणे. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपण नेहमीच अचलपूर असेल, चांदूर बाजार असेल, याची जबाबदारी आणि जिल्ह्याची जबाबदारी, आता ह्या सगळ्या जबाबदारी आपण घेतो चालू. त्या अनुषंगाने ही आजची निवडणुकीच्या माध्यमातून आढावा बैठक होती. कार्यकर्ते पण बरेच दिवसाची आमची मीटिंग लेट झाली, आम्ही बरेच दिवसाची त्यांना मीटिंग मागितली, पण ही मीटिंग लेट झाली आणि त्याच्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी बोलवलं.
ताई, विधानसभा निवडणुकीत म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे अजितदादाचा गट असतील, एकनाथ शिंदे शिवसेना गट असेल, भाजपा लय मोठं यश भेटलं. लाडकी बहीणचं फॅक्टर त्या टाइमले जे चालू झालं होतं ते स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत त्याचं काही साधकता दिसून येईल काय?
लाडकी बहीण ही सर्वांच्याच पाठीशी आहे, पण आता जर महायुतीमध्ये सगळे वेगवेगळे लढले तर लाडक्या बहिणीचा बंटवारा होणारच आहे. मग त्या स्थानिक उमेदवारावर, त्याच्या तिथल्या कामावर हे सगळं अवलंबून राहील. लाडकी बहीण तर पाठीशी महायुतीची आहेच, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
लाडकी बहीण तर पाठीशी आहे. ताई, बोलताना एक प्रश्न अजून, यावेळेस निवडणुका होणार आहेत आणि पुन्हा तेच मी म्हणजे एक प्रश्न आधी विचारलाय, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी प्रबललं आहे, म्हणजे लय मोठं आमदार त्याचे भरपूर आहेत, म्हणजे सारा आहे आणि त्या ठिकाणी थोडंसं कार्यकर्त्याची फळी म्हणा कुठेतरी कमजोर आहे. हे कोणतं चॅलेंज राहील आणि तरुण पोरासाठी कोणतं एक नवीन चान्स राहील का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट?
तरुण पोरांना हे माहीत आहे आणि मुद्दा मुस्लिम कम्युनिटीसाठी मी असं म्हणेल की याच्यामध्ये आदरणीय दादांनी आपला सेक्युलर विचार सांगितलेला आणि आपण आताही भाषणामध्ये ऐकलं, कुरेशी समाजावर होत असलेला अन्याय आणि त्यांच्यासाठी स्पेशल जो GR काढून घेतला की त्यांच्याही युवकांना, त्यांचाही बेरोजगार त्यांचे युवक होऊन याच्यासाठी त्यांना रोजगार मिळावा यासाठी हा GR specially Qureshi समाजाचा दादांनी काढून घेतला. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर सत्तेमध्ये राहून किंवा महायुतीमध्ये राहून जर कोणी असं म्हणत असेल की इथे जातीय भेदभाव आहे, तर असं नाही आहे. आदरणीय दादाची भूमिका ही स्पष्ट आहे आणि हे वेळोवेळी मला काही सारखं सारखं ती सांगण्याची गरज नाही, पण एक सेक्युलर विचार दादांनी जपलाय, पार्टीने जपलाय आणि म्हणूनच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पण जिथं कुठे सेक्युलर विचाराला धक्का लागत असेल तिथं आम्ही आमच्या पक्षाची मात्र स्पष्ट भूमिकाही समाजामध्ये आणि लोकांसमोर मांडतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही खूप काही वेगळं पण काही होणार असं मला वाटत नाही. आणि दादा हा शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा, कामगारांचा नेता आहे आणि दादा युवकांसाठी निश्चितपणे, युवकांना विश्वास का आहे की स्पष्ट बोलणारा माणूस, काम करणारा माणूस, विजन ठेवणारा माणूस आणि सर्व घटकांसाठी काम करणारा माणूस दादांची भूमिका आहे, दादांच्या त्या कामाची पद्धत आहे आणि म्हणून युवकाचा निश्चितपणे दादांवर विश्वास आहे.
धन्यवाद. एक गावरान वराळी connection top up, okay start. तर माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजूभाऊ खोडके आहेत. आज परतवाड्याच्या जे सर्किट हाऊस आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सारे कार्यकर्ते बोलावले. म्हणजे तिघही जण चेहरे दिसले मला, आमच्या सुरेखाताई दिसल्या, महात्मे सर दिसले, खोडके, म्हणजे एक चांगलं वाटलं की जरासं चांगलं वाटलं ते. सर, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका अजित पवार गटाची कोणती रणनीती राहील? कारण जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीचं या आपल्या जिल्ह्यात लय मोठं प्राबल्य आहे ना बाबा.
बरोबर आहे. जरी आम्ही आज तयारीमध्ये थोडंसं मागं राहिलो असेल तरी पण आमची विचारधारा जी आहे ती विचारधारा फुले शाहू आंबेडकर विचारधारा आहे आणि विचारधारेच्या याच्याप्रमाणे आम्ही आमचे उमेदवार निवडू. आणि पुढच्या काळामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की संघटना म्हणून आम्ही जेवढा बाकीचं भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीचं त्यांचं संघटन आहे त्याच्यापेक्षा आम्ही 100% कमी आहोत. परंतु याचा अर्थ निवडणुकीमध्ये डावपेच असतात, त्या डावपेचानुसार ह्या निवडणुकीमध्ये आमचं प्रदर्शन BJPच्या बरोबरीचंच राहील एवढं आम्ही तुम्हाला सांगतो, काँग्रेसच्या बरोबरीचं राहील. कारण की आम्ही सर्व जिल्ह्याचे जेवढे नेते आमचे आहे ते सर्व संघटित होऊन चांगल्या पद्धतीनं स्ट्रॅटेजी करून ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं लढू एवढं या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो.
बच्चू भाऊचं नागपूरले काय राजू आंदोलन झालं, पुऱ्या महाराष्ट्राले शेतकरी आले, त्यानं पुरं नागपूर जाम केलं. मी गेलो बातमी कव्हर करायला. मंत्रिमंडळाचा निर्णय झाला, सन्मान्य मुख्यमंत्री, सन्मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, माजी अर्थमंत्री सोबत उपमुख्यमंत्री अजितदादा होते. तर जे 30 जूनची तारीख दिली तर काय होईल नेमकं? सरकार याच्यावर 100% विचार करेल का आंदोलनात बा उठ्यासाठी जर केलेले हे पळवट नाही असं लोकांचं म्हणणं आहे म्हणते बा.
तुम्ही सर्व TVला पाहिलंच आहे की मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी TV समोर ती बैठक संपल्यानंतर रात्री जे बाईट दिले, प्रेसला जे संबोधन केलं, त्याच्यात त्यांनी सांगितलं की 30 जूनपर्यंत आम्ही 100% ही कर्जमाफी करू. आणि त्याचा एवढा वेळ घेण्याचं कारण असं आहे की त्यांनी त्याच दिवशी प्रवीण परदेशी जे आपले मित्राचे अध्यक्ष आहे, यांचा चीफ सेक्रेटरीपर्यंतचा प्रवास झालेले, ते व्यक्ती आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या सर्व कर्जमाफी कशा पद्धतीची करायला पाहिजे, विरोधी पक्षाची मागणी असेल, आमच्या पक्षातल्या शेतकरी नेत्यांची आहे, सर्व आमदारांच्या ज्या मागण्या आहे किंवा विरोधी पक्षाच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व संकलित करणं, त्याच्यावर आपण काय काय करू शकतो, त्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या विभागवार मागण्या वेगवेगळ्या असतात. कारण की पश्चिम महाराष्ट्राची मागणी वेगळी असेल, विदर्भाची मागणी वेगळी असेल, विदर्भामध्ये नागपूर विभागाची मागणी वेगळी असेल, अमरावती विभागाची मागणी वेगळी असेल, तर हे सर्व संकलन करून त्याचा पूर्ण रिपोर्ट तयार करायचा ही जिम्मेदारी त्यांनी एक उत्कृष्ट चांगले प्रशासक असलेले प्रवीण परदेशी यांना, ते आर्थिक सल्लागार आहे मुख्यमंत्र्याचे, त्यांना दिलेली आहे आणि त्यांना 30 एप्रिल तारीख दिलेली आहे. म्हणजे त्यांनी जो त्यांचा अहवाल द्यायचा आहे तो 30 एप्रिलला त्यांना द्यायचा आहे आणि 30 एप्रिलनंतर मग पुढच्या काळामध्ये जूनपर्यंत त्याच्यावर कारवाई करायचं असं हे सरकारचं धोरण आहे. आणि जे आता त्यांनी ठरवलेलं आहे ते 100% 30 जूनपर्यंतच जाईल असं सांगता येत नाही. 30 एप्रिलनंतरच्या त्या 30 जूनच्या मधामध्ये 100% जे म्हटलेलं आहे ते पूर्ण होईल, एवढं मी या निमित्तानं सांगतो. तुम्ही जर पाहिलं असेल तर आत्ता या पावसानं म्हणजे तुम्ही आजपर्यंतच्या इतिहासात आज 50 वर्ष 100 वर्ष माझं जे वय आहे त्या वयामध्ये मी पण अजून आजपर्यंत एवढं कधी पाहिलं नाही की मे महिन्यात चालू झालेला पाऊस आता इतके म्हणजे 6-6 महिने पाऊस पडून राहिला, एवढा मोठं संकट या आल्यानंतर एवढा पैसा आणि त्या शेतकऱ्यांना मदत करायचं जे काम होतं ते सरकारनं केलेलं आहे. 6,000 कोटीपर्यंतचं वाटप आत्तापर्यंत झालं आहे. पुढच्या 2-3-4 दिवसात अजून जे राहिलेलं वाटप आहे नुकसान भरपाईचं ते पूर्ण होणार आहे आणि सरकार 100% पूर्ण ताकदीनं या शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभं राहणार आहे. विरोधकाचं आंदोलन करण्याचं काम आहे ते करतच असतात, परंतु सरकारला सुद्धा, सरकारचे आमदारसुद्धा, सरकारचे जे काही तिन्ही पक्षाचे महायुतीचे आमदार आहे त्यांचंसुद्धा प्रेशर सरकारवर होतं की ही कर्जमाफी झाली पाहिजे आणि या दोन्हीच्या समन्वयातून आज तो निर्णय झालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये तो 100% इम्प्लिमेंट होईल.
एक थोडासा महत्त्वाचा प्रश्न, ज्या पद्धतीनं महायुतीनं विधानसभा निवडणुकीत युती करून बापा बाबा किती जागा घेतल्या, यायले तर 18 18 10च ठेवलं, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मित्रपक्ष म्हणजे शरद आपले अजित पवार गट, याशिवाय शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भाजपा एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढणार आहे काय आणि अशी वरिष्ठ स्तरावर चाचपणी चालू आहे काय?
नाही, हे दोन्ही तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी तुम्हाला माहीत असेल, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, शिंदेसाहेबांनी जाहीर केलं, अजितदादांनी जाहीर केलं, तिघांच्या पक्षप्रमुखांनी जाहीर केलं की या महाविकास आघाडीमध्ये आम्ही असताना सुद्धा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका सोबत कधीच कोणी लढलं नाही. प्रत्येकाचं हे धोरण असते की त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या युनिटमध्ये त्यांना जसं पाहिजे तशी मुभा दिलेली असते. आज आमचा अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी, काही तालुक्यात आमची BJPसोबत युती होऊ शकते, काही ठिकाणी आमची शिंदे गटाशी युती होऊ शकते, परंतु ते सरसकट नाही होणार. पण काही ठिकाणी आमच्या लोकांची मागणी आहे, काही ठिकाणी त्यांच्या लोकांची मागणी आहे, ते तपासून युती होऊ शकते. फक्त वरच्या महायुतीच्या नेत्यांनी तिघांनीही सांगितलं आहे की आपल्या विरोधी पक्षाचे जे विरोधात आहे त्यांच्यासोबत युती न करता तुम्हाला लोकल लेवलवर तुमच्या काही आपले सोबती जे आहे, आम्ही तीन पक्ष आहेत, त्याच्यानंतर अजून बरेचसे छोटे छोटे पक्ष आहे जे महायुतीसोबत आहे, त्यांच्यासोबत युती करण्याला कोणाचंही बंधन नाही, पण ते त्यांनी स्थानिक स्तरावर ठरवायचं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.